नमस्कार सर्वांचं RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सहा सप्टेंबर शिफ्ट वन दोन हजार तेवीस तलाठी भरतीमध्ये झालेला marathi या विषयाचे जे पंचवीस क्वेश्चन आहेत त्याचं ॲनालिसिस आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर सर्वांना एक विनंती आहे की जे आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट टाकलेली आहे talathi bharati या नावाने, जर ज्यांनी कोणी बघितली नाही त्यांनी ती बघून घ्या. स जवळपास सहा एक व्हिडिओ तिथे टाकलेले आहेत, तर ती बघून घ्या, त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला क्वेश्चन. तर प्रश्न क्रमांक एक आहे, विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक निकोप रोगी, ऑप्शन नंबर दोन निकट लांब, ऑप्शन नंबर तीन निकड तातडी, ऑप्शन नंबर चार निकामी उपयोगी. तर काय ओळखायचे आपल्याला? विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा म्हणजेच काय, जे शब्द समानार्थी आहेत, समानार्थी अर्थाची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर याचं करेक्ट आन्सर इथं दिलेलं आहे निकड आणि तातडी. निकड म्हणजेच काय, तातडी आपण इथे म्हणू शकतो. निकडला गरज पण म्हणू शकतो आणि आवश्यकता पण म्हणू शकतो आपण निकडचे समानार्थी शब्द. आणि निकोप आणि रोगी हा दोन्ही विरुद्धार्थी शब्द आहेत. निकोप म्हणजे एकदम ठणठणीत बरा, रोग नसलेला, आणि रोगी त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. निकट म्हणजे जवळ आणि लांब हे पण विरुद्धार्थी शब्द झाले. निकामी आणि उपयोगी हे पण विरुद्धार्थी शब्द झाले. पण इथं आपल्याला काय सांगितले प्रश्नामध्ये की विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखायची म्हणजेच काय, ते दोन्ही शब्द समानार्थी पाहिजे. त्यामुळे त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर तीन हे याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भावे प्रयोगात क्रियापदाचा रिकामी जागा याला प्राधान्य असते. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कर्म, ऑप्शन नंबर दोन काळ, ऑप्शन नंबर तीन भाव, ऑप्शन नंबर चार कर्ता. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन भाव. एकदम सोपा प्रश्न आहे हा, की भावे प्रयोग, प्रयोगामध्ये जर कर्तरी प्रयोग असेल त्यामध्ये कर्ता महत्त्वाचा असतो, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म महत्त्वाचं असतं आणि भावे प्रयोगामध्ये कर्त्याचा भाव किंवा कर्माचा भाव महत्त्वाचा असतो किंवा क्रियापदाचा भाव पण महत्त्वाचा असतो. तर या भावे प्रयोगामध्ये जे भाव हा भावाला खूप महत्त्व असतं, म्हणजे वाक्याचा भाव काय आहे. आणि भावे प्रयोगामध्ये जे क्रियापद असतं, क्रियापद जे असतं ते तृतीय पुरुषी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असतं. नपुसकलिंगी एकवचनी आपण म्हणू शकतो. तर हे हा पण सोपा प्रश्न होता. त्याचा ऑप्शन्स आहे करेक्ट ऑप्शन ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अर्थानुसार पुढीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक पीक कोकिळ, ऑप्शन नंबर दोन मध द्वेष, ऑप्शन नंबर तीन बाग वाकडेपणा आणि ऑप्शन नंबर चार भांडे पात्र. तर अर्थानुसार आपल्याला काय करायचे, प्रश्नामध्ये सांगितले की अयोग्य जोडी ओळखायची आपल्याला. अयोग्य म्हणजे काय, जी चुकीची जोडी आहे ती ओळखायची आपल्याला, चुकीची जोडी ती ओळखायची. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन मध द्वेष ही चुकीची जोडी आहे. जसं की ऑप्शन नंबर एक मध्ये पीक म्हणजेच काय, कोकिळ हा बरोबर आहे, बाक म्हणजेच वाकडेपणा आणि भांडे म्हणजेच पात्र. त्यामुळे मध आणि द्वेष हे दोन चुकीचे शब्द आहेत, म्हणजे मध म्हणजे द्वेष नाही होऊ शकत. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जर मी तिथे रिकामी जागा तर हे भांडण होऊच रिकामी जागा. म्हणजेच काय, रिकामी जागी योग्य शब्द इथे आपल्याला भरायचा आहे ऑप्शनमधून. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक होते दिले, ऑप्शन नंबर दोन असावे द्यावे, ऑप्शन नंबर तीन असते दिले नसते, ऑप्शन नंबर चार असेन दिले नाही. तर याचं करेक्ट आन्सर ऑप्शन नंबर तीन इथे आपण सांगू शकतो. आता हे ऑप्शनमधले जे पर्याय दिलेले आहेत ते आपण रिकाम्या जागी टाकून वाक्य बघूया कसं होईल. जर मी तिथे असते, जर मी तिथे असते तर हे भांडण होऊच दिले नसते, दिले नसते. हे जर दोन शब्द तिथे टाकले रिकाम्या जागी तर वाक्याचा एकदम अर्थ व्यवस्थित लागतो आणि अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन आपण इथे म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, निशुल्क या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विनाशुल्क, ऑप्शन नंबर दोन मोफत, ऑप्शन नंबर तीन बिन बिनमोल, ऑप्शन नंबर चार सशुल्क. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार सशुल्क. तर निशुल्क या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? समानार्थी नाहीच म्हणजे काय आपल्याला ओळखायचे इथं विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. निशुल्कच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आपण ऑप्शनमध्ये सांगू शकतो ऑप्शन नंबर चार सशुल्क. तर केव्हाही पेपर सोडवताना आधी प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा, नाहीतर हे सोप्या प्रश्नाचे पण आपल्याला मार्क इथे आपण गमावू शकतो. त्यामुळे कधी पण पेपर देताना व्यवस्थित क्वेश्चन वाचून घ्यायचा. प्रश्न सोपे असतात, फक्त फिरवलेले असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, पुढीलपैकी कोणते द्विगु समासाचे उदाहरण नाही? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नवरात्र, ऑप्शन नंबर दोन त्रिभुवन, ऑप्शन नंबर तीन चार पाच, ऑप्शन नंबर चार पंचवटी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन चार पाच. तर द्विगु समासाचं उदाहरण नाही म्हणजे द्विगु समास नाही हे सांगायचे आपल्याला. पण द्विगु समास ओळखताना कसं ओळखायचं? तर द्विगु समासात काय होतं की ज्या समासात पहिले पद हे संख्या विशेषण असते व या सामासिक शब्दातून एक समूह सूचित होतो, त्याला आपण म्हणू शकतो की तो द्विगु समास आहे. आता चार आणि पाच यामध्ये जे आपण सांगितले की संख्या विशेषण आहे का इथे? नाही आहे. आणि त्या सामासिक शब्दातून एक समूह सूचित होतो का इथे? चार पाच मधून नाही होत. चार किंवा पाच आपण इथं म्हणू शकतो. याचा जर विग्रह केला चार किंवा पाच याचा विग्रह होतो. पण नवरात्र म्हणजेच काय? नवरात्र जर ऑप्शन नंबर एक आपण बघितला तर नवरात्रींचा समूह इथे आपण म्हणू शकतो. त्यानंतर त्रिभुवन जर बघितलं तर तीन भुवनांचा समूह, तीन भुवनांचा समूह इथं म्हणू शकतो. आणि पंचवटी जर आपण ऑप्शनचं घेतलं तर पाच वडांचा समूह, पाच वडांचा समूह हे आपण म्हणजेच काय की एक समूह सूचित होतोय जर त्याचा विग्रह केला तर. त्यामुळे आपल्याला त्याचं उदाहरण कोणतं नाही हे सांगायचं आहे, त्यामुळे त्याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर तीन इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, पुढीलपैकी अव्ययीभाव समासाचे उदाहरण ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक चोरभय, ऑप्शन नंबर दोन गैरवाजवी, ऑप्शन नंबर तीन गावदेवी, ऑप्शन नंबर चार तोंडपाठ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन गैरवाजवी हे अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. तर अव्ययीभाव समास कसा ओळखायचा? तर समासाचे जे पहिलं पद असतं ते महत्त्वाचं असतं. जसं की आता गैरवाजवी हा शब्द आहे, गैरवाजवी, तर या शब्दामध्ये गैर हे समासाचं पहिलं पद आहे आणि पहिल्या पदाचा उपयोग क्रियाविशेषणासारखा होतो किंवा जे पहिलं पद असतं त्याला फारसी उपसर्ग लागलेले असतात, जसं की बे, दर, बेशक, गैर, बिन असे फारसी उपसर्ग लागलेले असतात. किंवा त्या शब्दाची म्हणजे दोन शब्दाची द्विरुक्ती होऊन झालेले शब्द तयार होतात. म्हणजेच काय, दोन शब्द परत परत आलेले असतात, जसं की वारंवार आहे, पानोपानी आहे, दारोदार, तरी आपण इथे म्हणू शकतो की तो अव्ययीभाव समास आहे. किंवा जे पहिलं पद असतं ते संस्कृत उपसर्ग असते, जसं की आ, यथा, प्रती. तर या या ऑप्शनमध्ये गैरवाजवीमध्ये तर गैर हा फारसी उपसर्ग इथे लागलेला आहे, म्हणजेच पहिला पद, त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की हे अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो ऑप्शन नंबर दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, कंसातील शब्दाचे योग्य रूप वापरा. मी रिकामी जागा, भाषा रिकामी जागा, अभ्यास चांगला सुरू आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक माझा भाषेचा, ऑप्शन नंबर दोन माझा भाषेची, ऑप्शन नंबर तीन मला भाषेची, ऑप्शन नंबर चार मी भाषेत. तर मी आणि भाषा या यांचे योग्य रूप वापरायचे रिकाम्या जागी. तर मीच इथं माझा वापरलेला आहे आणि इथं भाषाचं भाषेचा भाषेचा वापरलेला आहे. तर वाक्याचं अर्थपूर्ण वाक्य इथे तयार होतं. जसं की मी म्हणजेच माझा भाषेचा अभ्यास चांगला सुरू आहे. एकदम व्यवस्थित अर्थपूर्ण व्याकरणदृष्ट्या पण योग्य रीतीने वाक्य तयार झालेलं आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आपण इथे म्हणू शकतो ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर इथे सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, आकाश ढगांनी भरलेले होते. ढगांनी भरलेले यासाठी शब्दसमूहाबद्दल एक शब्द वापरा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नीलाच्छादित, ऑप्शन नंबर दोन आच्छादित, ऑप्शन नंबर तीन शुभ्राच्छादित आणि ऑप्शन नंबर चार मेघाच्छादित. तर आपल्याला इथे काय सांगितले की ढगांनी भरलेले यासाठी या समूह शब्दसमूहाबद्दल एकच शब्द वापरायचा आहे. तर याचं करेक्ट आन्सर इथं आपण म्हणू शकतो मेघाच्छादित. ढगांनी भरलेला मेघाच्छादित आपण इथे म्हणू शकतो. हा पण सोपा प्रश्न होता. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, योग्य विरुद्धार्थी जोडी ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक नीटसं ओबडधोबड, ऑप्शन नंबर दोन नितळ स्वच्छ, ऑप्शन नंबर तीन निढळ कपाळ, ऑप्शन नंबर चार नितांत अत्यंत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक नीटसं ओबडधोबड. तर काय ओळखायचे? विरुद्धार्थी शब्दाची जोडी इथं ओळखायची आपल्याला. तर नीटसं आणि ओबडधोबड म्हणजे व्यवस्थित जे असतं, नीटसं म्हणजे काय व्यवस्थित जे असतं आणि त्याचे विरुद्धार्थी आहे ओबडधोबड. ओबडधोबड इथं आपण सांगू शकतो. आणि बाकी ऑप्शनमध्ये नितळ स्वच्छ हे समानार्थी शब्द झाले, निढळ कपाळ हे पण समानार्थी शब्द झाले, नितांत आणि अत्यंत हे पण समानार्थी शब्द झाले. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, आर्या भारत ही रचना कोणाची आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक संत तुकाराम, ऑप्शन नंबर दोन तुकडोजी महाराज, ऑप्शन नंबर तीन मोरोपंत, ऑप्शन नंबर चार संत रामदास. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन मोरोपंत. आर्या भारत ही मोरोपंत यांची रचना आहे. तर मोरोपंत यांचे दुसरे काही जे साहित्य आहे ते पण महत्त्वाचं आहे. जसं की आर्या भारत एक म्हणू शकतो आपण, सार रामायण, सीतागीत, संशय रत्नावली, मंत्र रामायण, भीष्म भक्तिभाग्य, नाममहात्म्य, प्रल्हाद विजय, केकावली आणि आर्या मुक्तमाला. तर यापैकी केकावली जे आहे ते पण एकदम I am P आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, कारण मागे याच्यावर प्रश्न आलेले आहेत काही काही एक्झाममध्ये टी सी एसमध्ये. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन मोरोपंत यांनी आर्यभारत ही रचना केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, पदरमोड करणे याचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक स्वतःचा पैसा खर्च करणे, ऑप्शन नंबर दोन नुकसान होणे, ऑप्शन नंबर तीन उधळपट्टी करणे आणि ऑप्शन नंबर चार गरिबी येणे. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक स्वतःचा पैसा खर्च करणे म्हणजे काय, पदरमोड करणे. म्हणजेच काय, जे आपले आई वडील आहेत, आई वडील जे आहेत आपल्याला शिकवण्यासाठी शिकवण्यासाठी त्यांच्या पैशांचा काय करतात, पदरमोड करतात. पदरमोड करतात म्हणजे काय करतात ते, त्यांचा स्वतःचा पैसा खर्च करतात त्यांच्या मुलांना शिकवण्यासाठी. कोणाचेही आई वडील हे त्यांच्या मुलांना चांगलं उच्च शिक्षित शिक्षण देण्यासाठी पदरमोड करतात, नोकरी लागण्यासाठी पदरमोड करतात, इथे आपण सांगू शकतो. हा दैनंदिन जीवनात पण वापरला जाणारा शब्द आहे, त्यामुळे सर्वांना यायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा, वर्ष दोन हजार सहा मध्ये आशा बगे यांच्या भूमी या कोणत्या लेखन प्रकाराला साहित्य अकादमी पारितोषिक जाहीर झाले? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कादंबरी, ऑप्शन नंबर दोन कथासंग्रह, ऑप्शन नंबर तीन समीक्षा आणि ऑप्शन नंबर चार कविता संग्रह. तर आशा बगे हे जे लेखिका आहेत त्यांच्या भूमी या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार सहा मध्ये. तर भूमी ही काय आहे, कादंबरी आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर एक हे त्यांचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर आशा बगे यांची दुसरे काही कादंबऱ्या आणि कथासंग्रह आहेत, जसं की मनस्विनी एक आहे, झुंबर, उत्सव, त्रिदल, सेतू, भूमी ह्या कादंबऱ्या आहेत. त्यानंतर पूजा, चंदन, अनंत, दर्पण, पाऊल वाटेवरचे गाव, प्रतिस्पर्धी, अत्तर हे त्यांचे कथासंग्रह आहेत. त्यामुळं याचं करेक्ट आन्सर आहे आशा बगे यांची भूमी या कादंबरीला साहित्य अकादमीचा पारितोषिक जाहीर झाले दोन हजार सहा मध्ये. ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, योग्य जोडी ओळखा.
त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, त्या त्याला आज मळमळते, कर्मकर्तरी. ऑप्शन नंबर दोन, तो खूप बडबडत होता, कर्मणी. ऑप्शन नंबर तीन, त्याला आता बसवते, कर्तरी. आणि ऑप्शन नंबर चार, त्याचे काम करून झाले, समापन कर्मणी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, त्याचे काम करून झाले हा समापन कर्मणी वाक्य, हे समापन कर्मणी याचं वाक्य आहे प्रयोगाचं. तर कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा नेमका? तर समापन कर्मणी आणि कर्मणी. तर कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हे प्रथमेत असतं, कर्माला प्रत्यय नसतात आणि कर्त्याला प्रत्यय हे असतात कर्मणी प्रयोगामध्ये. आणि समापन कर्मणी हा ओळखायचा झाला तर समापन कर्म कर्मणीमध्ये कृती पूर्ण झाल्याचे सूचित होते आणि क्रियापदाला ऊन हून झाला झाली झाले हे प्रत्यय लागतात. क्रियापदाला ऊन हून झाला झाली झाले हे ते लागतात. आता इथं जर बघायला गेलं या वाक्यामध्ये त्याचे काम करून झाले, करून झाले म्हणजेच काय, कृती पूर्ण झालेली आहे, काम काय झालं, करून झालं. आणि क्रियापदाला ऊन हून म्हणजेच करूनला ऊन प्रत्यय इथं लागलेला आपल्याला पाहायला दिसतो. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार हा समापन कर्मणीचा उदाहरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, शिगेला पोहोचणे म्हणजे काय? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, शेवटच्या टोकाला जाणे. ऑप्शन नंबर दोन, प्रशंसा करणे. ऑप्शन नंबर तीन, प्रारंभ करणे. ऑप्शन नंबर चार, गोड बोलणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, शेवटच्या टोकाला जाणे. शिगेला पोहोचणे म्हणजे काय, शेवटच्या टोकाला जाणे. त्यामुळं याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न क्रमांक सोळावा, वाकुल्या दाखवणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, नीट नेटके करणे. ऑप्शन नंबर दोन, धपाटे घालणे. ऑप्शन नंबर तीन, वेडावून दाखवणे. ऑप्शन नंबर चार, हैराण करणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, वेडावून दाखवणे. वाकुल्या दाखवणे म्हणजेच काय, वेडावून दाखवणे. जे लहान मुलं असतात ते लहान मुलं असतात हे अशा वाकुल्या दाखवतात, वाकुल्या दाखवतात म्हणजे काय करतात ते वेडावून दाखवतात, म्हणजेच काय करतात ते चिडवतात. चिडवणे हा त्याचा एक अर्थ होऊ शकतो. त्यानंतर थट्टा करणे हा एक त्याचा अर्थ आपण सांगू शकतो, किंवा कुचेष्टा करणे, कुचेष्टा करणे हे पण आपण वाकुल्या दाखवणे याचा अर्थ आपण सांगू शकतो.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरावा, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. शब्द आहे तेढ. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अढी, ऑप्शन नंबर दोन गाढ, ऑप्शन नंबर तीन वाढ, ऑप्शन नंबर चार मूड. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, तेढचा अर्थ आहे अढी. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, पुढीलपैकी आज्ञार्थी वाक्य ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, जर अधिकारी आले तर सर्व उपस्थित राहतील. ऑप्शन नंबर दोन, सर्वांनी उपस्थित राहा. ऑप्शन नंबर तीन, सर्व उपस्थित राहिले. ऑप्शन नंबर चार, सर्वांनी उपस्थित राहावे. तर आपल्याला काय ओळखायचे? आज्ञार्थी वाक्य ओळखायचं. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, सर्वांनी उपस्थित राहा. तर कसं ओळखायचं? वाक्याचे काही प्रकार इथे दिलेले आहेत. जसं की जे विद्यार्थी वाक्य असतं, ज्या वाक्यात कर्तव्य, योग्यता, शक्यता किंवा इच्छा व्यक्त केलेली असते, ज्या वाक्यात कर्तव्य, योग्यता किंवा शक्यता किंवा इच्छा व्यक्त केली जाते त्या वाक्याला विद्यार्थी वाक्य आपण म्हणू शकतो. आणि आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात आज्ञा केलेली आहे, विनंती केलेली असते किंवा उपदेश केलेला असतो त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. जसं की आता ऑप्शन नंबर दोन मध्ये बघायचं झालं तर सर्वांनी उपस्थित राहा. तर उपस्थित राहण्याची काय केली इथं? विनंती केलेली आहे. उपस्थित राहण्याची विनंती केलेली आहे. आज्ञा केलेली आहे का? नाही. उपदेश केलेला आहे का? नाही. तर विनंती केलेली आहे. त्यामुळे इथं आपण म्हणू शकतो की ऑप्शन नंबर दोन हे आज्ञार्थी वाक्य आहे. आणि संकेतार्थी वाक्य कसं ओळखायचं? जर वाक्यात जर किंवा तर सारखे संकेत असतात आणि ज्यात ज्या वाक्यामध्ये एक अट पूर्ण झाल्यावर दुसरे कार्य घडते त्या वाक्याला आपण संकेतार्थी वाक्य असं म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, सुनंदा आणि मुली घरातून बाहेर रिकामी जागा आणि रिकामी जागा रिक्षात बसल्या. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक पडल्या त्या, ऑप्शन नंबर दोन पडले त्याने, ऑप्शन नंबर तीन पडली त्यांनी, ऑप्शन नंबर चार पडल्या ती. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, सुनंदा आणि मुली घरातून बाहेर पडल्या आणि त्या रिक्षात बसल्या. हे जर दोन शब्द रिकाम्या जागी टाकले तर अर्थाच्या दृष्टिकोनातून आणि व्याकरणदृष्ट्या हे वाक्य बरोबर आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, पडल्या आणि त्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, उपजणे या क्रियापदाचे विरुद्धार्थी क्रियापद सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक उद्भवणे, ऑप्शन नंबर दोन निपजणे, ऑप्शन नंबर तीन जन्मणे, ऑप्शन नंबर चार मरणे. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार मरणे. तर उपजणे याचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे आपल्याला.
क्रियापद सांगायचे. तर उपजणे म्हणजेच काय, तर याचा विरुद्धार्थी सांगण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला उपजणे या शब्दाचा अर्थ माहीत पाहिजे. तर उपजणेचा अर्थ काय होतोय, उत्पन्न होणे किंवा निर्माण होणे किंवा घडणे, उगम पावणे किंवा जन्म घेणे. तर जन्म घेणे जर याचा जर अर्थ असेल तर त्याचं विरुद्धार्थी क्रियापद आपल्याला सांगायचे म्हणजेच काय, मरणे, मृत्यू पावणे. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकविसावा, योग्य समानार्थी शब्द ओळखा. शब्द आहे प्रीत्यर्थ. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक प्रेम, ऑप्शन नंबर दोन आवश्यक, ऑप्शन नंबर तीन यास्तव, ऑप्शन नंबर चार प्रीती. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार यास्तव. तर प्रीत्यर्थचा समानार्थी शब्द आहे यास्तव. आणि प्रीत्यर्थचे दुसरे काय समानार्थी शब्द आहेत म्हणजे त्याचा अर्थ आहे प्रीत्यर्थचा की फायद्यासाठी, हितासाठी, उपकारासाठी आणि कल्याणासाठी, कल्याणार्थ म्हणजेच प्रीत्यर्थ. त्यामुळं याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, पुढीलपैकी कोणते मिश्र वाक्य नाही? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक बाहेर जाता आले म्हणून मी भाजी आणली, ऑप्शन नंबर दोन मी बाहेर गेल्यावर भाजी आणीन, ऑप्शन नंबर तीन जर मला बाहेर जाता आले तर मी भाजी आणीन, ऑप्शन नंबर चार जर मी बाहेर गेले तर मी भाजी आणीन. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन मी बाहेर गेल्यावर भाजी आणीन, मी बाहेर गेल्यावर भाजी आणीन. तर मिश्र वाक्य नाही हे ओळखायचे आपल्याला याच्यामध्ये. जर आपण बाकी ऑप्शनचा विचार केला तर सगळ्यात पहिले मिश्र वाक्य ओळखायचं कसं? मिश्र वाक्याचे चार सब उपप्रकार पडतात, जसं की स्वरूपबोधक मिश्र वाक्य आहे, कारणबोधक मिश्र वाक्य आहे, उद्देशबोधक मिश्र वाक्य आणि संकेतबोधक. तर स्वरूपबोधक मिश्र वाक्यामध्ये म्हणून, की, जे हे या यांनी उभयांनी अव्ययांनी वाक्य जोडलेले असतात आणि कारणबोधकमध्ये कारण, कारण की यांनी दोन वाक्य जोडलेले असतात आणि उद्देशबोधकमध्ये म्हणून, यास्तव, तस्मातनी जोडलेलं असतं वाक्य आणि संकेतबोधकमध्ये जर, तर, जरी, तरी, जेव्हा, तेव्हा यांनी जोडलेलं असतं. तर ऑप्शन नंबर एकमध्ये हे स्वरूपबोधक वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये म्हणून आलेलं आहे. त्यानंतर ऑप्शन नंबर तीनमध्ये जर बघायला गेलं तर हे संकेतबोधक वाक्य आहे, जर आणि तरनी जोडलेलं आहे. आणि ऑप्शन नंबर चारमध्ये पण जर आणि तर हे पण संकेतबोधक मिश्र वाक्य म्हणू शकतो, पण ऑप्शन नंबर दोनमध्ये तसं काहीही नाही, त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, हे मिश्र वाक्य नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, प्रामुख्याने गझल या काव्यप्रकार काव्य प्रकारात रचना करणारे प्रसिद्ध कवी कोण? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विंदा करंदीकर, ऑप्शन नंबर दोन ऐश्वर्य पाटेकर, ऑप्शन नंबर तीन बासी मर्डेकर आणि ऑप्शन नंबर चार सुरेश भट. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार सुरेश भट. तर सुरेश भट हे यांना गझलकार पण म्हण म्हणतात. हे गझल गझल करत होते, म्हणजे गझल कविता करत होते. तर त्यांच्या काही दुसऱ्या पण कविता अशा महत्त्वाच्या आहेत, जसं की रंग माझा वेगळा, धूसर स्वप्ने, गुलमोहर, राणा ऋषी, जोहार, गझलनामा, सूर्यपक्षी, अंगारमळा, ज्वालामुखी आणि काश्मीर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार सुरेश भट. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. शब्द आहे मत्ता. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक स्वाभिमान, ऑप्शन नंबर दोन संपत्ती, ऑप्शन नंबर तीन समुद्र, ऑप्शन नंबर चार पृथ्वी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन मत्ता म्हणजेच काय? संपत्ती. मत्ता म्हणजेच संपत्ती. तर याचं करेक्ट आन्सर ऑप्शन नंबर दोन इथे आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, शेवटचा प्रश्न आहे. पुढील वाक्यातील क्रियापद ओळखा. वाक्य आहे शेतीची कामे यंदा लांबली. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक शेती, ऑप्शन नंबर दोन लांबली, ऑप्शन नंबर तीन कामे, ऑप्शन नंबर चार यंदा. तर काय ओळखायचे वाक्यातलं? क्रियापद ओळखायचे. तर एकदम सोपं आहे, लांबली हे क्रियापद आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर इथं आपण सांगू शकतो. आणि जर कर्ता ओळखायचा झाला वाक्यातला तर क्रियापदाला नारा नारी नारे हा प्रत्यय लावून काय आणि कोणने जर प्रश्न विचारला तर कर्ता मिळतो. जसं की लांबणारं काय, लांबणारं काय इथं काम आहे. आणि जर कर्म ओळखायचं असेल तर लेला लेली लेले यांनी हे प्रत्यय लावून क्रियापदाला काय आणि कोणी जर प्रश्न विचारला तर कर्म मिळतं. तर लांबणारी काय, लांबलेलं काय कामे, लांबलेली काय कामे. तर इथं पण आपण म्हणू शकतो की हे आकर्मक वाक्य आहे, वाक्याचा कर्ता नाही आहे, त्यामुळे इथं करेक्ट आन्सर आहे. आपल्याला काय ओळखायचे? क्रियापद, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आपण. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत. आणि जर काही तुमचे सजेशन असेल तर कमेंट करून सांगा. त्यानंतर ज्यांनी कोणी जर मागचे व्हिडिओ बघितले नसेल तर लिस्ट प्लेलिस्ट टाकलेली आहे, तर त्या प्लेलिस्टला जाऊन तुम्ही बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.